हाय, हॅलो, नमस्ते. मी वैशाली, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना मस्त अशी पिवळी अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत, जे की सगळ्यांनाच आवडते. तर आहे ना इथं मी सगळ्यात पहिल्यांदा आहे ना बटाटे उकडून घेतलेत. त्याच्यानंतर आहे ना मी लसणाचा आणि मिरचीचा मस्तपैकी ठेचा तयार करून घेतला आहे आणि ना थोडंसं हिंग घेतले फोडणीसाठी. तर आहे ना इथं बघू शकता मी कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलं होतं. तेल तापलं आहे आपलं इथं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये हिंग घालायचं आणि हिंग टाकून झालं ना की लसणाचा आणि मिरचीचा जो ठेचा करून घेतला होता ना तो आपल्याला याच्यात टाकायचा आणि व्यवस्थित तेलामध्ये ना याला परतवून घ्यायचं. तेलात परतवून झालं ना की आपल्याला ना याच्यामध्ये हळद घालायची आणि हळद घातल्याच्या नंतर आहे ना आपल्याला लगेचच याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलं ना व्यवस्थित पुन्हा एकदा याला परतवून घ्यायचं आहे. मस्त बघू शकता मी इथं पुन्हा एकदा परतवून घेतलं आहे. परतवून झालं की वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण आहे ना फोडणीमध्येच कोथिंबीर घातली ना की भाजीला खूप छान असं स्वाद येतो त्या कोथिंबीरीचा मस्त असा. तर आहे ना बघू शकता कोथिंबीर घालून झाली आणि लगेच मी याच्यामध्ये ना उकडलेला बटाटा घातला आहे. उकडलेला बटाटा व्यवस्थित असा कुस्करून घाला किंवा कापून घाला, तुम्ही ज्या पद्धतीत घालेल तसा घाला. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, बटाटा घातला की व्यवस्थित असं बटाट्याला आहे ना त्या मिरचीच्या ठेच्यामध्ये व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतवून घ्यायचं आहे भाजीला. आणि 2 मिनटासाठी फक्त आपल्याला वाफ द्यायची भाजीला. वाफ देऊन झाली की आपली भाजी इथं मस्त अशी तयार झालेली आहे. वरून आहे ना भरपूर सारी कोथिंबीर घाला. आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. ही बटाट्याची पिवळी भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा इतर सणासुदीला सुद्धा ही भाजी करतात बरं का, कारण ही सगळ्यांची फेवरेट असते आणि करायला पण सोपी आणि खायला पण तितकी टेस्टी. चला तर मग आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.